एकच हात जोडून नम्र विनंती की लोकसभा निवडणूक आपण महाराष्ट्राने देशाला दिशा नक्की दाखवलेली आहे. आता ती दाखवलेली दिशा ही पुढे कायम ठेवण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकणं अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. मगाशी नाना तुम्ही नव्हतात, मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार. आज काँग्रेसने चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा, मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे. फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका.
कालची उद्धव ठाकरेंची सभा आणि भाषण याचं थोडक्यात विश्लेषण करायचं झालं तर पाहिजे तर दोन हाणा पण मला बाजीराव म्हणा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झालेली आहे. लाचारी मुख्यमंत्री पदासाठी किती करायची याची परिसीमाच मुळी संजय राऊतामुळे उद्धव ठाकरेंनी संपवलेली आहे. ज्या मातोश्रीला शिवसैनिक दैवत मानतात, ज्या मातोश्रीवरती शिवसैनिक नतमस्तक होत होते, त्या मातोश्रीवर राहणाऱ्या उद्धव ठाकरेंना आज जाऊन सोनिया गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी यांच्या पाया पडावं लागतंय आणि सारखं सारखं म्हणावं लागतंय की मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. त्यामुळे जे मी म्हटलं की पाहिजे तर दोन हाणा पण मला मुख्यमंत्री म्हणा.